आणि काय विशेष म्हणजे मोठं headphone आहे आणि <laughs> सांग.
माझ्या तो तर गाईस, हे होतं आमचं headphone. तर त्यांनी स्पेशली पब्जी खेळण्यासाठी घेतलं होतं. पब्जी लवर आहेत त्यांनी.
अच्छा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 9:45. तर बघा, मला टायमिंग लक्षात राहतो. तर 9:45 म्हणजेच 9:45, म्हणजे 10ला 15 मिनिट बाकी.
बात तो सही है.
माझा स्वयंपाक झालेला आहे, आंघोळ पण झाली, माझं पूर्ण काम पण आवरलेलं आहे.
9:45 म्हणजे किती?
9:45 म्हणजे 9:45,
आणि 10:15.
10:15 बरोबर आहे की नाही गाईज? मला कळतोय.
किती दिवस ध्यानात राहते बरं?
रोज विचारायचं, मी रोज हाच टायमिंग सांगेल हा. म्हणजे याच टायमिंगला, अशा टायमिंगला व्लॉग सुरू कराल आणि हा असाच टायमिंग सांगेल, सव्वा आणि पावणे. तर गाईज, या जेवण करण्यासाठी.
नहीं.
तर गाईज, मी हे ठेचा घेतला आहे, फ्लावरची सुकी भाजी आणि पोळी. छान झालं.
हॅलो गाईज, तर गाईज हे आमचे एक्साचे headphone आहे, हेडफोन. आणि हे एक विशेष कारणासाठी घेतलेलं होतं. खूप महाग आहे, 2200चे आहे. मला वाटतं याची प्राईस होती 2700, डिस्काउंटमध्ये 2200 रुपयाला काहीतरी भेटलेलं आहे. याला इथे माईक पण आहे आणि याचा केबल एवढा जाड आहे ना, खूपच मजबूत आहे, एकदम मोठाच्या मोठा, खूप खूप मोठा केबल आहे गाईज, एवढा केबल आहे याचा.
म्हणजे आपण टीव्हीला वगैरे लावून पण हे करू शकतो ना.
आणि विशेष म्हणजे इथं पण व्हॅल्यूम कमी जास्त आहे, एकीकडून हे व्हॅल्यूमचं आहे आणि या साईडला म्यूट आहे, म्यूट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपण याला पण कनेक्ट करू शकतो. हे आहे मोबाईल, ही आहे मोबाईलसाठीची पिन. आणि हे जे आहे हे आपल्याला पीसीला, लॅपटॉपला पण आपण कनेक्ट करू शकतो याला. आता थोडे थोडे जे साल्ट निघाले ते खूप दिवस झाले ना, त्यामुळं हे का इथून जुनं झाल्यामुळे एक वर्ष झाला असेल याला. छान आहे ना हे, किती भारी लावलंस.
मी फक्त सॉन्ग ऐकत असते, दुसरं काहीच नाही.
आणि काय विशेष म्हणजे मोठं headphone आहे आणि <laughs> सांग.
माझ्या तो मी लावलं ना ते हे पूर्ण हे खाली येतात,
गाय हे आहे मोठं headphone आणि हे आहे मोकळा उंदरा एवढा, तर ते बसणारच नाही ना त्याला.
ते बसतच नाही माझ्या डोक्यात. नाही बसत, म्हणजे बसते पण कसं थोडंसं त्याला हे करावं लागते, टाईट करावं लागते.
इथे ॲडजस्टमेंट आहे, हे जे आहे ना हे याला इथून ॲडजस्टमेंट करता येते, हे फिट पण करता येतं आणि लूज पण करता येतं. असं ऑनलाईन मागवलं होतं, 1-2 दिवसात डिलिव्हरी आली होती.
कौन है ये लोग?
गाईज, मला एकदम फिट येतं आहे headphone, एकदम भारी आहे. गाणे ऐकायला एवढं छान आहे. पण दुसऱ्याचा वीक पॉईंट असा आहे की या हेडफोनमधून ना आवाज असा बाहेर येतो, म्हणजे कानापर्यंत पोहोचतच नाही, पण दुसऱ्या बाजूला कोणी बसलेला असेल तर त्याला पण याचा आवाज जातो आहे,
आपण जर फुल व्हॉल्यूम केला ना,
बाहेर निघतो, कानाच्या बाहेर आवाज निघतो. पण छान आहे, मस्त आहे, कानाला त्रास नाही, काना एवढं एवढं कम्फर्ट होतं ना.
आणि गाईस आवाज एवढा छान येतो ना, एवढा स्मूथ येतो ना, खूप भारी येतो. मी जास्त नाही लावत कारण मला फिट्ट येत नाही, तर ऍडजस्ट खूप करावं लागतं, त्यामुळे मी जास्त लावतच नाही.
मग आता
माझे मला आहे तेच मी यूज करत असते. आणि कसं
कुठे कुठे आहे तुझे
ठीक
सॅमसंगचे गाईज?
ते आहे तर माझे, मी तेच यूज
पण आणि गाईज, आणि ते पण कानामध्ये बसत नाहीत, कान एवढुले आणि त्याच्या गुंड्या मोठ्याल्या.
नाही, त्याला ऍडजस्ट आहेत ना, दिलेले आहेत ना सोबत. त्या दुसऱ्या बसवलेल्या आहेत काय.
नाही, पण कंपनी पण हुशार झाली ना, तुझ्यासारख्याचे कान एवढुले आहेत, मग ते प्रॉब्लेम यायला ते खरेदी करणार नाहीत, म्हणून त्याला तीन तीन प्रकारचे ते रबर दिलेले असतात कानाला लावायचे, एक त्याच्यासोबत आणि दुसरे दोन दिलेले असतात छोटे छोटे.
आणि गाईज हे फक्त आपण घरी यूज करू शकतो, बाहेर नेऊ शकतो का सोबत, कारण याला ठेवण्यासाठीच एवढा मोठा बॉक्स वगैरे त्याचा त्याला सांभाळावं लागते, त्यामुळे मस्त आहे आपलं, ते कुठं पण बसते.
पण काही याला कंटाळा आला तो वापरून वापरून. आणि हे विशेष म्हणजे कशासाठी घेतलं होतं माहिती आहे का? पबजीसाठी घेतलेलं headphone होतं हे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
तर गाईज आता माझं जेवण झालेलं आहे, आता थोडंसं निवांत बसते आणि आता तेवढं काही काम पण राहिलेलं नाही आहे, फक्त धुणं राहिलेलं आहे, त्यानंतर थोड्या वेळानं धुवून टाकते. तर गाईज हे ना मी तुम्हाला घालून दाखवते मला कसं आहे. छान ॲडजस्ट केलं का तुम्ही? हां म्हणून आले, नाही तर हे पूर्ण असं खाली जाते हे इथपर्यंत, <laughs> त्यामुळे मी ना याच्यामध्ये इंटरेस्टच घेत नाही जास्त. आणि हे केलं ना त्याला ॲडजस्ट वगैरे करून मग सॉन्ग ऐकत असते जास्त करून, आणि दुसरं काय नाही, माझं मला headphone आहे. तर गाईस हे होतं आमचं headphone. तर त्यांनी स्पेशली पब्जी खेळण्यासाठी घेतलं होतं, पब्जी लवर आहेत त्यांनी.
वाह।
तर गाईस आजचा व्लॉग आपण इथेच कनेक्ट करू. आमचा Video आवडला असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.